नमस्कार, Cook with Saritaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आज आपण संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहणारी, आतून पोकळ वरून काटेदार 3 किलोच्या प्रमाणामध्ये तांदळाच्या पिठाची आणि रव्याची चकली कशी बनवायची ते पाहतोय. खरं तर या 3 किलो चकलीची मला ऑर्डर होती, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतेय. म्हणजे तुम्हाला सुद्धा घरी बसून जर तुमचा फूड बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा मदत होईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला चकली 3 किलोच्या प्रमाणामध्ये नसेल बनवायची, कमी बनवायची असेल तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये चकली बनवता येईल तेवढं साहित्य सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. वजनी प्रमाणासहित साहित्याचं वाटीनं मोजून घ्यायचं प्रमाण सुद्धा मी यामध्ये सांगितलं आहे. त्याचसोबत व्हिडिओच्या शेवटी कस्टमरचा आलेला फीडबॅक, त्याचसोबत चकली बनवण्यासाठी मला किती खर्च आला आणि ती चकली मी किती रुपयाला विकली हे सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
तर त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी वाटी आणि वजनी साहित्याचं प्रमाण पाहूयात. त्यासाठी इथे मी 12 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता या ठिकाणी आपण रोजच्या जेवणामध्ये भाजी घेण्यासाठी जी वाटी घेतो ना, त्या वाटीच्या प्रमाणाने मोजून मी 12 वाटी पीठ घेतले. वजनी प्रमाणामध्ये हे तांदळाचं पीठ 1.5 किलो आहे. त्यानंतर इथे मी 4 मोठी वाटी रवा घेतलाय. या ठिकाणी मी बारीक रवा घेतलाय, मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. मोठा रवा वापरला तर जे काही मी पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये 1 वाटी पाणी एक्स्ट्रा घ्या. वजनी प्रमाणामध्ये हा रवा 750 ग्रॅम इतका आहे. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा ओवा घेतलाय. ओवा पोहे खायच्या चमच्याने घेतला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 8 ग्रॅम इतका हा ओवा आहे. त्यानंतर इथे मी 3 चमचे मीठ घेतले. वजनी प्रमाणामध्ये हे मीठ 40 ग्रॅम आहे. त्यानंतर इथे मी 6 मोठे चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे पांढरे तीळ 50 ग्रॅम आहेत. त्यानंतर इथे मी 6 मोठे चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही मिरची पावडर 35 ग्रॅम आहे. आणि त्यासोबतच इथे मी 12 चमचे तूप घेतलंय. वजनी प्रमाणामध्ये हे तूप 180 ग्रॅम आहे. तूप नसेल तर तुम्ही या ठिकाणी 180 ग्रॅम बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि या ठिकाणी जी मी वाटी दाखवली आहे त्या वाटीने रवा आणि तांदळाचं पीठ मोजून घेतलंय. आता पटकन पुढची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता माझ्याजवळ याच्यापेक्षा मोठं भांडं नाही आहे, त्यामुळे मी हीच कढई वापरते आहे. तुमच्याजवळ जर याच्यापेक्षा मोठं भांडं असेल तर ते वापरा. त्यानंतर आता यामध्ये या वाटीने मोजून मी रवा घेतला होता, त्याच वाटीने मोजून मी यामध्ये पाणी घालणार आहे.
तर या ठिकाणी मी 4 वाटी मोजून रवा घेतला होता. त्याच वाटीने मोजून मी यामध्ये जेवढा रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट म्हणजे 8 वाटी इतकं पाणी घालणार आहे. तर इथे मी वाटीने मोजून 8 वाटी पाणी घातले. रवा बारीक आहे त्यासाठी 8 वाटी पाण्याचा वापर केला आहे. मोठा रवा घेतला तर 9 वाटी पाणी वापरा. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये जे 180 ग्रॅम आपण तूप घेतलं होतं, चमच्याने 12 चमचे इतकं हे तूप आहे, ते सर्व तूप या पाण्यामध्ये घालायचं. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं, जर तूप नसेल किंवा तूप वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही 180 ग्रॅम बटरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी 6 मोठे चमचे इतके पांढरे तीळ घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे तीळ 50 ग्रॅम आहेत, ते घालायचे आणि याच्यामध्येच आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. तर इथे मी 3 चमचे मीठ वापरले. आता या पाण्याला खळखळून उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य घातल्यानंतर पाण्याला मी छान खळखळून उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि जो रवा आपण घेतला होता तो रवा यामध्ये घालायचा. सर्व रवा एकसाथ यामध्ये घालायचा नाही, नाहीतर मग गुठळ्या होतील. त्यासाठी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडा थोडा रवा घालायचा आणि एका हाताने चमच्याने किंवा उलटण्याने एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे रवा पाण्यामध्ये एकसारखा मिसळला जाईल, याच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर इथे पहा, थोडा थोडा रवा यामध्ये घालून मी एकसारखा मिक्स करून घेतला आहे. थोड्याच वेळात म्हणजे 1-2 मिनिटामध्येच हा रवा छान वाफलला जातो, पाणी पूर्णपणे यामध्ये शोषलं जातं. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हा रवा छान असा वाफवून घ्यायचा. तर इथे पहा, झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं रवा छान असा वाफवून घेतलाय. आता गॅस बंद करायचा आणि इथे तुम्ही पाहू शकता रवा छान फुललाय आणि शिजलाय सुद्धा. अजिबात यामध्ये कुठेही गुठळ्या झाल्या नाहीयेत, एकसारखा रवा पाण्यामध्ये मिक्स झाला होता. आता हा रवा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी एक मोठी परात घेतली आहे, तुम्ही सुद्धा एखादं भांडं घेताना अशा पद्धतीने पसरट आणि खोलगट असणारच वापरा. तर इथे हा सर्व रवा मी आता यामध्ये काढून घेते. तर आता या ठिकाणी माझ्याजवळ लहान आकाराची भांडी आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडंसं किचकट वाटत असेल, पण याच्यापेक्षा सोपी रेसिपी चकली बनवण्याची कोणतीही नाही आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आणि सहज ही चकली बनवून तयार होते. तर इथे सर्व रवा परातीमध्ये काढून घेतलाय. आता रवा गरम असतानाच ना यामध्ये जो आपण ओवा आणि लाल मिरची पावडर घेतली होती ती घालायची. सुरुवातीला पाण्यामध्येच लाल मिरची पावडर अजिबात घालायची नाही, अशा पद्धतीने शेवटी घालायची. सुरुवातीला जर लाल मिरची पावडर घातली तर चकली खाताना कधी कधी ठसका लागू शकतो, म्हणजे लाल मिरची पावडर उदसते, त्यामुळे अशा पद्धतीने रव्यामध्येच घालायची. त्यानंतर इथे मी 1.5 चमचे हळद घेतली आहे, तीसुद्धा घालायची. आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य या रव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तर इथे पहा, राहिलेलं सर्व साहित्य मी रव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. रवासुद्धा छान कोमट झाला आहे, हाताला अजिबात चटका बसत नाही. आता रवा कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये लागेल असं थोडं थोडं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता रवा गरम किंवा कोमट असतानाच तांदळाचं पीठ घालून मळून घेतलं ना की पाण्याचा वापर अजिबात होत नाही, पीठसुद्धा छान मळलं जातं आणि चकलीसुद्धा छान तयार होते. तर आता या ठिकाणी माझ्याजवळ पीठ मळून घेण्यासाठी सुद्धा मोठं भांडं नाही आहे, त्यासाठी मी जो रवा आहे त्यातील अर्धा रवा एका भांड्यामध्ये म्हणजे बाउलमध्ये काढून घेणार आहे. रवा बाउलमध्ये काढून घेतला की आता काय करायचं, जे तांदळाचं पीठ भांड्यामध्ये आहे ना त्यातील अर्धं तांदळाचं पीठ यामध्ये काढायचं, अर्धा आपण जो परातीमध्ये रवा आहे त्याच्यामध्ये मळून घेणार आहे. पण त्याआधी सुरुवातीला मी हा रवा अशा पद्धतीने हाताने हलकासा मळून घेणार आहे, म्हणजे आधीमध्ये थोड्याफार गुठळ्या राहिल्या असतील ना त्यासुद्धा मोडल्या जातील. तर इथे पहा, ज्या काही थोड्याफार गुठळ्या राहिल्या होत्या त्या मोडून रवा मी छान असा मळून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जे तांदळाचं पीठ आहे त्यातील अर्धं तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आणि आता रव्यामध्येच एकसारखं मिक्स करत राहायचं आणि पीठ छान असं मळून घ्यायचा, पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. रवा आपण वाफवून घेतलाय, त्यासोबतच कोमटही आहे, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात होत नाही. पाणी न वापरता हे पीठ छान असं मळून होतं. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी वापरूही नका आणि पाण्याचा वापर होतही नाही. तर इथे पहा, सर्व तांदळाचं पीठ मी रव्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलंय. सर्व मिश्रण मला सुद्धा थोडंसं कोरडंच वाटतंय, त्यासाठी इथे मी एक 4 चमचे पाणी घेतलंय. आता लागेल असं हे पाणी मी यावरती घालणार आहे आणि पीठ मळून छान असा गोळा तयार करून घेणार आहे. एवढ्याच पाण्याचा वापर मी या ठिकाणी करतेय, यापेक्षा जास्त पाणी मी अजिबात वापरणार नाही. तर इथे पहा, पीठ मी छान असं मळून घेतलंय, छान असा पिठाचा गोळा तयार झालाय. पिठाचा गोळा तयार झाला की थोडंफार पाणी हाताला लावायचं आणि हाताला पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान मऊसूद तयार होतं. तर इथे आपला अर्ध्या साहित्याचा एक पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता दुसरा पिठाचा गोळासुद्धा आपण याच पद्धतीने मळून घेऊयात. तर त्यासाठी जसं मी सुरुवातीला सांगितलं, रव्यामध्ये ज्या काही गुठळ्या राहिल्या असतील त्या मोडून घ्यायच्या. रवा 1-2 मिनटं छान असा मळून घ्यायचा. राहिलेलं तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं, रव्यामध्ये मिक्स करायचं. लागलंच तर 3 ते 4 चमचे पाणी घालायचं, छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर हात थोडासा ओलसर करायचा आणि 2 मिनटं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, आपले दोनही पिठाचे गोळे मळून तयार झाले आहेत. दुसरा मळून घेतलेला पिठाचा गोळासुद्धा यामध्ये ठेवायचा. याच्यावरती एखादं ओलं कापड किंवा रुमाल झाकायचा, पीठ असंच बाजूला ठेवायचं.
आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायची गरज नाहीये. पीठ मळून झालं की आपण लगेच याच्या चकल्या बनवून घेणार आहोत. पण मळून घेतलेलं पीठ कोरडं पडू नये त्यासाठी इथे मी एक रुमाल पाण्याने भिजवून घट्ट पिळून घेतलाय. तो रुमाल याच्यावरती झाकायचा आणि आता आपण पटकन चकली बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी साचा घेतलाय. साच्याला आतल्या बाजूनी तेलाने ग्रीस करून घेतले. तेल फक्त मी सुरुवातीलाच लावणार आहे, त्यानंतर तेल लावायची काहीही गरज नाहीये. त्यासोबतच साच्याला चकती लावून घेताना जी खरबडीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची आणि जी प्लेन बाजू असते ती आतल्या बाजूला करायची. त्यानंतर इथे मी जेवढ्या गोळ्याची चकली बनवायची आहे तेवढं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. राहिलेलं पीठ लगेच रुमालाने झाकून ठेवायचं. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये काढलेलं जे पीठ आहे ते 1-2 मिनटं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे पीठ इतकं छान तयार होतं की या पद्धतीने मळून नाही घेतलं तरीसुद्धा चालेल, पण चकली पाडताना ती मधून तुटू नये, अगदी व्यवस्थित पडावी त्यासाठी 1 ते 2 मिनटं पीठ छान असं मळून घ्या. तर इथे पहा 1 मिनिटभर फक्त हे पीठ मी छान असं मळून घेतलंय. त्यानंतर जेवढ्या पिठाची आपल्याला चकली बनवायची आहे तेवढ्या पिठाचा गोळा घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने त्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आणि आता हा तयार रोल या शेवग्यामध्ये भरायचा. अशा पद्धतीने रोल करून पीठ शेवग्यामध्ये भरलं की मध्ये गॅप राहत नाही, हवा भरत नाही आणि चकली पाडताना ती तुटत नाही, अगदी सहज आणि छान काटेदार तयार होते. तर इथे साच्यामध्ये मी पीठ भरून घेतलं आहे. आता आपण चकली तयार करून घेऊयात. आता ही जी तांदूळ आणि रव्याची चकली आहे ना ती तुम्हाला एखाद्या बटर पेपरवरती पाडून घ्यायची अजिबात गरज नाही किंवा एखाद्या पेपरवरती सुद्धा, कारण ही चकली तेलामध्ये जरी हाताने तुम्ही उचलून सोडली ना तरी अजिबात तुटत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीचं एखादं कटिंग पॅड घ्यायचं किंवा तुम्ही ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने 3 ते 4 वेळेची ही चकली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. चकली जास्त वेळेची जर तयार केली ना तर तुटत नाही, पण काय होतं तळताना बराच वेळ लागतो आणि चकली व्यवस्थित कधी कधी तळलीसुद्धा जात नाही. त्यामुळे चकलीचा आकार किंवा चकलीचे जे वेढे आहेत ते जेवढे कमी किंवा आकार जेवढा लहान तेवढी ती चकली अप्रतिम तयार होते. तर इथे पहा 2 चकल्या मी तयार करून घेतल्या आहेत. राहिलेल्या चकल्यासुद्धा मी याच पद्धतीने तयार करून घेते. आता चकली तयार करून घेताना लक्षात ठेवा, जर तुम्ही ही चकली बनवण्यासाठी एकटेच असाल, तुमच्या जोडीला कोणी नसेल तर सुरुवातीला एक 6 ते 7 चकल्या बनवायच्या, तळून घ्यायच्या आणि त्यानंतर राहिलेल्या चकल्या बनवायच्या. एका वेळी जास्त चकली बनवायची नाही, नाहीतर मग चकली कोरडी पडते आणि तळताना तळण्यासाठी सुद्धा बराच वेळ लागतो आणि चकली बऱ्याच प्रमाणात तेलकट होते. त्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला एक 6 ते 7 चकल्या बनवायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चकली बनवताना साचा तुम्ही कितीही वर धरला ना तरी ही चकली पाडताना अजिबात तुटत नाही, एकसारखी आणि छान काटेदार तयार होते.
तर इथे पहा, एका वेळी 8 चकल्या मी बनवून घेतल्या आहेत. चकली छान काटेदार तयार झाली आहे. आता ही चकली आपण लगेच तळून घेऊयात. जेव्हा मी चकली पाडायला घेतली तेव्हाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता चकली तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आपण नॉर्मली भजी तळण्यासाठी ज्या टेम्परेचरवरती तेल गरम करतो ना, त्याच टेम्परेचरचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक एक चकली तेलामध्ये सोडायची. एका वेळी जास्त चकल्या तेलामध्ये सोडायच्या नाहीत. जर एका वेळी जास्त चकल्या तेलामध्ये सोडून तळल्यात तर चकली तेलकट होऊ शकते, अजिबात व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यामुळे इथे मी 4च चकल्या तेलामध्ये सोडल्या आहेत. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला एक अर्धा मिनिट तरी चकली अजिबात हलवायची नाही. अर्ध्या मिनिटानंतर मीडियम टू लो फ्लेमवर अलटीपलटी करत चकली छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. शक्यतो गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवा, मोठ्या आचेवरती चकली तळू नका. चकली जर मोठ्या आचेवरती तळली गेली तर वरून त्याचा रंग लगेच बदलतो आणि आतून ही चकली तशीच कच्ची राहते आणि तेलामधून काढल्यानंतर थोड्याच वेळात चकली मऊ पडते. तर इथे पहा, चकली तळली गेली हे कसं ओळखायचं. जेव्हा आपण चकली तेलामध्ये सोडली तेव्हा तेलावरती फेस आला होता, तेल पूर्णपणे वरून पांढरं झालं होतं. जेव्हा चकली आतपर्यंत तळली गेली तेव्हा चकली खाली तळाला जाऊन बसते आणि तेलसुद्धा पूर्ण साफ होतं, अजिबात त्याच्यावरती बुडबुडे येत नाहीत. तर इथे पहा, परफेक्ट अशी ही चकली तळून तयार झाली आहे. दिसायला तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय आणि जेवढी दिसायला सुंदर दिसते ना, खरं सांगते चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम होते. आता राहिलेल्या चकल्यासुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायच्या. पण काय करायचं, आता आपण चकली तळून घेतली आहे त्यामुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालं असेल, त्यामुळे एक 2 मिनटं तेल मध्यम आचेवरती छान असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर चकली तेलामध्ये सोडायची. आता या ठिकाणी चकली जर तुम्हाला हाताने तेलामध्ये सोडता येत नसेल तर एक ट्रिक आणखी सांगते. अशा पद्धतीने एखादं उलातणं घ्यायचं आणि उलातण्याने या चकल्या तेलामध्ये सोडायच्या. अगदी व्यवस्थित तेलामध्ये जातात, अजिबात तुटत नाहीत आणि हाताने सोडायची भीती तर अजिबात नाही. चकली तेलामध्ये सोडली की जसं मी आधी सांगितलं त्या पद्धतीने अलटीपलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे पहा, अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत या चकल्यासुद्धा मी तळून घेतल्या आहेत. आता या चकल्यासुद्धा एखाद्या मी चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते पूर्णपणे निघून जाईल. आणि आता राहिलेल्या चकल्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवते आणि तळून घेते आणि 3 किलो चकली तयार झाल्यानंतर तुम्हाला सर्व चकल्या दाखवते. तर इथे पहा, आपली 3ही किलो तांदूळ आणि रव्याची चकली बनवून तयार झाली आहे. चकली तुम्ही पाहू शकता छान काटेदार तयार झाली आहे. सर्व चकल्या एकसारख्या तयार झाल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चकली अजिबात तेलकट नाही आहे. त्याचप्रमाणे चकलीचा मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते, इतक्या ह्या चकल्या परफेक्ट बनवून तयार होतात.
तर इथे तुम्ही चकलीचा आवाज ऐकू शकता. झाली आहे ना मस्त कुरकुरीत अशी ही चकली तयार. आणि जेवढी तुम्हाला खरं सांगते दिसायला सुंदर दिसते ना, तेवढी चवीला अप्रतिम खरंच झाली होती. चकली आतून छान पोकळसुद्धा झाली आहे आणि काटेदारसुद्धा. आता ही चकली मी तुम्हाला वजन करून भरते आणि मग दाखवते. आणि चकली तोडल्यानंतर हात पहा, अजिबात तेलकट नाही आहे. तर इथे 3ही किलो चकली मी वजन करून पॅक करून घेतली आहे. एका बॅगमध्ये मी 1 किलो चकली भरली आहे. परफेक्ट अशा चकल्या वजन करून मी भरल्या आहेत, तरीसुद्धा तुम्हाला मी वजन पुन्हा एकदा दाखवते. तर इथे पहा, मी झिरोवरती करून घेतले. पॅकेट ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता 1 किलो चकली या पॅकेटमध्ये आहे. याच पद्धतीने राहिलेल्या पॅकेटमध्ये सुद्धा मी 1-1 किलो चकली भरली आहे. आता ही चकली बनवण्यासाठी मला किती खर्च आला आणि मी किती पैसे घेतले हे तुम्हाला सांगते. तर ही चकली मला बाहेर पाठवायची नव्हती, जवळच्याच क्वार्टरमध्ये द्यायची होती, त्यामुळे यासाठी मला डिलिव्हरी चार्जेस लागणार नव्हते. तर इथे मला 1 किलो चकली बनवण्यासाठी 270 रुपये खर्च आला, 3 किलो चकलीसाठी 810 रुपये आणि 1 किलो चकलीसाठी इथे मी 400 रुपये घेतले आहेत. आता 3 किलो चकलीचे किती घेतले असतील ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि त्यासोबतच इथे पुढे मी कस्टमरच्या फीडबॅकचा स्क्रीनशॉटसुद्धा शेअर करते. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.